म्हणतात ना, दैव तारी त्याला कोण मारी, याचा प्रत्यय शिर्डीत राजवाडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्री उत्सवात दिसून आलाय. उत्सवाच्या पहिल्याच दिवसापासून आपल्या कुटुंबासह न चुकता उपस्थित राहणारा समाधान दवंगे हा तरुण काही कामानिमित्त राहाता येथे दुचाकीवर जात असताना अज्ञात वाहनानं त्याला मागून जोरदार धडक दिली. धडक दिल्यानंतर ते वाहन पसार झाले. या अपघातात समाधान दवंगे रस्त्यावर पडून गंभीर जखमी झाला. यावेळी रुग्णालयात उपचार करून त्याच्या हाताला तब्बल सतरा टाके घालावे लागले. मात्र या घटनेत सुदैवानं मोठा अपघात होऊनही त्याचा जीव वाचला आणि एवढ्या जखमी अवस्थेतही त्यानं नवरात्री उत्सवाला न चुकता हजेरी लावली. या घटनेत देवी मातेच्या कृपेनंच आपल्या जीवावर आलेलं संकट हातावर निभावल्याचा अनुभव त्याने सर्वांसमोर व्यक्त केलाय. या घटनेनंतर उपस्थित भाविकांमध्ये समाधान दवंगेच्या जिद्दीच्या जिद्दीबद्दल कौतुकाचा विषय ठरलाय. तर राजवाडा प्रतिष्ठान नवरात्री उत्सवाच्या आयोजक सौ शिल्पा गायकवाड, सौ सोनाली धीवर, प्रतिष्ठानचे संस्थापक सचिन गायकवाड, नितीन धीवर यांनीही देवी मातेची कृपा असे सांगत समाधान दवंगे यांचा सत्कार केला. या घटनेविषयी सौ शिल्पा गायकवाड म्हणाल्या की,
अ, खरं म्हणजे आमच्या राजवाडा प्रतिष्ठानचं अ, प्रमुख केंद्रबिंदू हे नाहीये की कुणाला बक्षिस वगैरे वाटण्याचं. आम्ही बक्षिस देतो, महिला बक्षिसं घेतात. हे देवाणघेवाणचा जो कार्यक्रम इथे चालतो तो खरंच अविश्वसनीय आहे. त्यातच आमचं खरं समाधान आहे. जे म- आप- आम्ही बक्षिसं देताना जे महिलांच्या चेहऱ्यावरती समाधान दिसून येतं, त्यात खरंच तो एक देवीचा आशीर्वाद वाटतो आणि तोच आम्ही देवीचा महाप्रसाद म्हणून सर्वांना इथे आनंदित ठेवण्याचा प्रयत्न करतो. आजपर्यंत भरपूर जणांना, म्हणजे सगळ्या महिलांना बक्षिसे इथे बक्षिसे वाटण्यात आलेली आहे. आजपर्यंत कोणीच इथे नाराज झालेलं नाहीये. महिला इथे आमच्यासोबत इतका वेळ घालवतात, तीच आमच्या अं, आमच्या कामाची आम्हाला पोचपावती मिळालेली आहे. आणि आज एक सांगू वाटतं की हे आमचे दादा समाधान दवांगे दादा हे आम्हाला अं, जसं नवरात्र उत्सव सुरू झालाय तसं आम्हाला कव्हर करतायत. आमचा दररोज अं, रात्री आमच्यासाठी इथे एक दीड वाजेपर्यंत स्वतःचा परिवार वगैरे घेऊन इथे थांबलेले असतात. आणि आज त्यांचा एवढा ऍक्सिडेंट झाला, त्यांना पंधरा एक टाके पडलेले आहेत, तरी सुद्धा ते कार्यक्रमासाठी इथे थांबलेले आहेत. दादा, तुमचं मनापासून खरंच खूप धन्यवाद, आम्हाला एवढी साथ देताय तुम्ही. देवी जगदंबा तुम्हाला लवकर यातून बरं करो हीच आमची प्रार्थना असेल.
साईबाबांच्या
हा, साईबाबा चरणी आम्ही हीच प्रार्थना करू आणि लवकरात लवकर तुम्ही बरे व्हावं. एक अ, अजून एक म्हणजे आम्हाला ते दादांचा ते सांगतात ते त्यांचा अनुभव की त्यांचा जेव्हा ऍक्सिडेंट झाला, ज्या व्यक्तीने त्यांना उडवलं, ज्या इस्माने उडवलं, त्यांना असं वाटलं होतं की ते नसतील, पण आज खरंच देवीचा आशीर्वाद म्हणा किंवा एक चमत्कारच म्हणावा लागेल का ते आपल्यासोबत सुखरूप आहेत. त्यांना एवढे टाके पडून सुद्धा ते आपल्यासोबत उभे आहेत. यातच खरा देवीचा खूप मोठा आशीर्वाद आहे त्यांच्या पाठीशी. आई जगदंबा त्यांना असंच सुखी ठेवो नेहमी आणि पुढच्या वर्षी ते आपल्यासोबतच असेच असावेत हीच आमची प्रार्थना असेल.
नेहमी असं, नेहमी असं.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.